नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक पांडुरंग दहिफळे. आज जागृत श्री अन्नपूर्णेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी ग्रंथराज शिवलीलामृत पारायण सोहळा व संगीत श्री शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचा आयोजन या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते केलेलं आहे. कथाचा आजचा तिसरा दिवस आहे. कथा 21 तारखेला सुरू झालेली आहे व कथेची सांगता ही 27 तारखेची आहे. महापवित्र अशा महाशिवरात्रीच्या पवित्र पर्व काळावरती या कथेचं आयोजन आम्ही मागील 22 वर्षापासून या ठिकाणी करत आहोत. या कथेच्या अनुषंगाने आम्ही 7 दिवसाची सुट्टी घेऊन यासाठीच या ठिकाणी येत असतो की आपल्या नगरीचं, आपल्या परिसरामध्ये आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या संदर्भामध्ये या सप्ताहाच्या आडून आम्ही वेगवेगळे सार्वजनिक सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी साजरे करत असतो. त्या अंतर्गत जे काही नामवंत आमचे गावातील मुलं असतील, परिसरातील जे मुलं असतील, ज्यांना चांगले 10वीला, 12वीला किंवा इंजिनिअरिंग किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये उत्कृष्ट असं जे काम करतात किंवा ज्यांना चांगले पर्सेंटेज मिळतात, त्यांचा आपण या ठिकाणी तालुक्याच्या आमदारांच्या हस्ते बोलवून घेऊन सत्कार करत असतो. सोबत ज्यांना कोणाला सरकारी नोकरी लागली किंवा खाजगी नोकरी लागली, त्यांचाही सन्मान सत्कार आपण इथून मागे 22 वर्षापासून करत आलेलो आहोत. सोबतच आदरणीय रामसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून व शिवशक्ती ग्रामविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून ग्रामस्थांना सोबत घेऊन, या अन्नपूर्णेश्वर महादेवांच्या भक्त परिवाराला सोबत घेऊन, या महाराज मंडळीला सोबत घेऊन आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. जसे की आम्ही इथून आपला माधव बाबा मंदिरापर्यंत म्हणजे जवळपास 5 किलोमीटर पर्यंत रस्त्याच्या दुतर्फा रामसाहेबांच्या माध्यमातून, NGOच्या माध्यमातून झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. इथंच न थांबता आम्ही ते पोलीस स्टेशन किनगाव, ग्रामीण रुग्णालय, जे प्राथमिक ग्रामीण रुग्णालय किनगाव, तिथंही आम्ही त्याचं वृक्षारोपण केलेलं आहे. त्यानंतर लहान लहान मुलांच्या या ठिकाणी आम्ही स्पर्धा घेत असतो, ज्याच्यामध्ये सुंदर हस्तलेखन स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा स्पॉट पेंटिंग सारखी असेल, तर याच्यामधून एकच देण्याचा प्रयत्न करतो की त्या मुलांना एक करिअर आलं पाहिजे, स्टेज मिळालं पाहिजे आणि त्या मुलांनी पुढे प्रगती केली पाहिजे. तर अशा माध्यमातून वेगवेगळ्या रूपातून या ठिकाणी आपण हे करत आहोत. हा भव्य सभामंडप आम्ही मागील वर्षभरामध्ये या ठिकाणी उभा केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा आदरणीय रामसाहेबांचा आहे आणि नामवंत कीर्तनकारांचे दररोज या ठिकाणी कीर्तन होत असतात. सातही दिवस सुंदर असा प्रतिसाद त्या कीर्तनाला या ठिकाणी लाभत आहे. सर्व मी गावकऱ्यांच्या वतीनं आमचे हरिनारायण महाराज व्यासपीठ प्रमुख आहेत. खूप सुंदर असं ते रोज सकाळी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतात आणि आदरणीय स्वर्गवासी परमपूज्य नारायण शास्त्री महाराज पुसदकर यांच्या माध्यमातून सुरू झालेला हा 21 वर्षापूर्वीचा सप्ताह आता 22व्या वर्षामध्ये आहे. आदरणीय आमचे वडील कैलासवासी दिगंबर दादा दहिफळे व गावच्या वारकरणी भगिनी गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या मदतीनं हा सुरू झालेला कार्यक्रम आज एकदम याच्यामध्ये म्हणजे जोशामध्ये पुढे जात आहे. आणि आता आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या कार्यक्रमाचे अजूनही 4-5 दिवस बाकी आहेत. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णेश्वर महादेवांचा वाढदिवस असतो. वाढदिवस हा महादेवाचा यावर्षी 24वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं हा सप्त्याचं आयोजन होत असतं. तर गावातील, परिसरातील व किनगाव परिसरातील, पंचक्रोशीतील जे कोणी बघतील त्या सर्वांना विनंती आहे की आपण या सप्ताहामध्ये सहभागी व्हावं, या सप्ताहाची शोभा वाढवावी आणि या सप्ताहामध्ये सहभागी होऊन महाशिवरात्रीचं पुण्य आपण पदरी पाडून घ्यावं. मी असे सगळ्यांना आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.